अ, पहिला क्वेश्चन पाहिलं तर थोडासा ट्रिकी आहे, कारण की मला मॅथ्स फेवरेट सब्जेक्ट होता, पण सगळ्यात ट्रिकी पण तोच होता मला सब्जेक्ट. असं प्रॅक्टिस करता करता हळूहळू आवड मला खूप लागायला वाटली मॅथ्ससाठी. आणि स- अ, अभ्यास तर दर सब्जेक्टवर डिपेंड झाला, बट मेनली मी प्रायोरिटाईज करायची की मला आज हा सब्जेक्ट करायचा आहे, कारण की उद्या याच्याशी काही रिलेटेड आहे असं काही वगैरे वगैरे. इतके काही ट्रिक्स तर नव्हते वापरले, बट हार्डवर्क तर होतं त्यामागे. मेहनत म्हणजे खूप राहते त्याच्यामागे.
अ, कुठेतरी अभ्यासाचं शेड्यूल कसं तू लावलं होतं? कारण की विषय सहा असले तरी अभ्यास सगळ्याच विषयाचा करायचा आहे. कोण एखादा विषय तुला सांगितलं गणित आवडते, होऊ शकते दुसरा आवडत नाही, पण तरी तो करावा लागणार होता.
आता <laughs> मला काही शेड्यूल नव्हता. मी आता एकदा टाईम मॅनेजमेंटसाठी इतकी चांगली नव्हती, बट तरी पण मी करायची, कारण की काही काही गोष्टी करावंच लागतात ना. आता आउट ऑफ नेसेसिटी आहे दो. मी ॲक्च्युअलमध्ये प्री बोर्ड्समध्ये ना पहिल्या वेळेस मला सिलेबस कम्प्लिशनला प्रायोरिटाईज केलं होतं. मग हळूहळू तिथे प्रॅक्टिस करता करता माझं होत झालं.
अ, रोज किती तास तुला असं वाटते की ते अभ्यास करायचा, कशा पद्धतीने प्रॅक्टिस करायची, पेपरचा सराव कसा केला?
अ, मला रोज लाईक टू पॉईंट फाईव्ह आवर्सची ट्युशन होती शाळेनंतर. तर त्यानंतर एक दोन तास मी घालवायची स्वतः सेल्फ स्टडीमध्ये आणि मग होमवर्कही होतं आणि होमवर्कमध्ये जायचं थोडा वेळ.
पण साधारणतः तुझा रोजचा दैनंदिन अभ्यासाचा किती तास तू करायची, म्हणजे ट्युशन, शाळा वगळता?
त्याला सगळं पकडून तर मग खूप तास झाले असणार. पण समजा स्वतःचा वेळ जितका डेव्हलप केला ते दोन तीन तास मॅक्सिमम असणार दर दिवस.
बरं, आणखी कुठल्या अ, जे पेपर सराव असतात आपण करतो एक्झामच्या पूर्वी, ते कुठले कुठले सराव तू केले आणि कशा पद्धतीने तू त्याच्यावर, म्हणजे खरं तर अ, एक मॅनेजमेंट असतं, कारण पेपर सोडवणे आणि तेवढ्या वेळात सोडवणे हे फार महत्त्वाचं असतं.
मी तर घरी टायमर लावून असं करायची पेपर्स वगैरे, स्पेशली मॅथ्ससाठी, ताकी मी पाहे की कि किती वेळेमध्ये काय होतं आहे माझं. आणि एम सी क्यूज वगैरे असे असर्शन रिझन वगैरे जे असतात टाईप्स ऑफ क्वेश्चन्स, ते पण भरपूर केले घरी मी.
अ, तुला हे सगळं करताना अ, कुणाकुणाची खरं तर मदत झाली? कधीतरी आईची मदत होत असेल, कधी शिक्षकांची मदत होत असेल, कधी आजोबांची मदत होत
शिक्षकांची तर खूप मदत होती, कारण की त्यांना इतके डाऊट्स इतके डाऊट्स दररोज जाऊन त्यांनाच त्रास द्यायची मी. मी खूप मी खूप आभारी आहे त्यांची, कारण की खूप डाऊट्स माझे आन्सर, एक्स्पेशली शाळेचे पण ट्युशनचे पण. आणि आईनी पण आईनी पण ओव्हरऑल जे वेलबिंग म्हणतो आपण इंग्लिशमध्ये, त्याचं माझं खूप तिने हे केलं. खूप चांगल्याने मला बोर्ड्सच्या आधी मोटिवेशन वगैरे केलं होतं तिने.
अ, कुठेतरी मुलांचा अभ्यास असला तरी आईलाही अभ्यास करावा लागतो असंही होतं.
हो, असं होतं. मला आहे ना एक खूप हॅबिट आहे की आई समजा मला रिव्हिजन करायचं तर आईला पण शिकवीन मी थोडं थोडं थोडं. म्हणजे मी येते घरी, मग आई सा मी आईला सांगते, आई हा नवीन टॉपिक शिकला, तुला पण शिकायचं आहे का? मग ती कामं करेल, मी पण शिकवेल थोडंसं.
बरं, या सगळ्यामध्ये सोशल मीडिया मुलांच्या बाबतीत फार अडचणी ठरतं किंवा मोबाईल, अँड्रॉइड मोबाईल, ह्या सगळ्यांपासून तू कसं स्वतःला दूर ठेवलं?
मी अशी दूर नाही राहिली, बट मी कंट्रोल केलं. असं काही हे नाही की सोशल मीडिया खूपच खराब आहे. सोशल मीडियाने तुम्हाला करंट अफेअर्स वगैरे माहीत पडतात ना थोडे बहुत. पण असं पण नाही की तुम्ही खूपच त्यामध्ये एन्व्हलप होऊन तेच त्याच्या मागे लागाल. ठीक आहे करणं, बट मॉडरेट यूजमध्ये.
अ, कुठेतरी अभ्यासात इंटरनेट या सगळ्या गोष्टीचा तू अ, अ, हे करायचा तुला फायदा झाला?
हो, थोडा बहुत वापरला ना. समजा डायग्राम्स वगैरे जे असतात काढायला, समजा त्याचे इझियर व्हर्जन्स वगैरे काढायचे, तर ऑफकोर्स इंटरनेट भरपूर यूज केला त्यामध्ये.
अ, तू ज्या पद्धतीने शंभर पैकी शंभर गुण मिळालेले आहे, अ, तो एक खूप कसब लागतो, म्हणजे चूक न होणे, एक छोटीशी चूक एक मार्क कमी करण्यास कारणीभूत ठरतात. तो कसा काय तू सगळं ग्रॅप्स केला आणि ते पाच विषय आहेत?
मला थोड्या विषयामध्ये होतं अँटिसिपेशन की हो मला शंभर येईल, बट काही काही जसे इंग्लिश वगैरे हे वगैरे त्याच्यामध्ये खूप अनशुअर होते, कारण की इंग्लिश खूप सब्जेक्टिव्ह सब्जेक्ट आहे, त्यामध्ये सांगता नाही येत की कसं होणार काही. पण मी हो भरपूर सराव केला. मी पेपर्समध्ये खूप डिटेलमध्ये लिहिलं होतं की कटेल नाही म्हणून.
अ, याचं आणखी कुठल्या कुठल्या विषयात तुला हे मिळाले आणि कुठला विषय तू आउट ऑफ फाईव्ह तुझ्या व्यतिरिक्त कुठला विषय होता सहावा?
अ, मी सायन्स सोडून सगळ्या सब्जेक्ट्समध्ये हंड्रेड घेतले आहे.
सायन्समध्ये किती मिळाले तुला?
सायन्समध्ये नाईंटी भेटले. ह्यावेळेस चेकिंग थोडंसं हार्ड होतं, ते रिव्हॅल्युएशन द्यायचं आहे बट मला.
अच्छा, त्यात तुला किती मिळेल असं वाटतं रिव्हॅल्युएशनमध्ये वाढेल?
तर ते नाही माहीत मला आता, फोटोकॉपी पण नाही पाहिली आहे आता सध्या, तर आहे थोडं.
बरं बरं, सायन्समध्ये कमी मिळाले त्याचा थोडासा खेद असेल?
हो, पण आता हंड्रेड जे बाकी भेटले त्याचं पण खुशी खूप जास्त झाली ना.
शांकरी अभ्यास करायची, पण ती आईसोबत असताना गप्पा करता करता तो अभ्यास करायची, ती कशी करायची आणि तिचा फायदा तू झाला तर दिसतंय तुम्हाला, काय सांगाल?
हां. अ, ॲक्चुअली तर ती स्वतः सेल्फ स्टडीज करायची. म्हणजे माझा काही फार हेल्प नाही लागायची, स्वतःच करत होती. पण तिचं असं होतं की रिव्हिजन करताना ती माझ्यासमोर असं मी जर काम करत राहिली तर आई माझं बरोबर म्हणजे मी व्यवस्थित पा केलं आहे की वाचलं आहे का, तर त्या तो कॉन्फिडन्स मिळवण्यासाठी ती माझ्याशी माझ्यासमोर सगळं ती रिव्हिजन करायची. मग तिला स्वतःला कॉन्फिडन्स यायचा की नाही मी व्यवस्थित म्हणजे वाचन झालं आहे माझं, स्टडी झाला आहे, अशा प्रकारे ती करत होती.
अं, मुलांना अभ्यास करा असं म्हणण्याची वेळ येते, पण कुठेतरी शामरीच्या बाबतीत नाही झालाय असं वाटते तुम्हाला?
हां, हां. हां. नाही, ते तर त्या बाबतीत तर मी फार लकी आहे की ती स्वतःच स्वतः करत होती. म्हणजे मला तिच्या मागे लागावं लागायचं नाही.
अं, बऱ्याचदा या विषया असे म्हणजे दहावीचा खरं तर अभ्यासक्रम फार कठीण असतो, तर अं, सकाळी उठ रे बेटा, पहाटे उठ असं उठणं
हं. हां. नाही, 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 नाही. उलट तीच म्हणायची की आई माझं इतकं टॉपिक राहिलं आहे, मला तू आत्ता तर असं असं उठव मला. तेव्हा मग तिला सांगायची वेळ यायची.
अं, प- कधीतरी शिक्षकांशी बोलणं झालं असेल, शिक्षकांचं काय म्हणणं होतं या सगळ्या?
बापरे! शिक्षक ते एकदम छान तिच्या बाबतीत फारच छान बोलायचे, की म्हणजे फार अभ्यासात हुशार आहे. पहिल्यापासूनच म्हणजे लहानपणापासूनच ती म्हणजे हुशारच होती म्हणजे चांगले पर्सेंटेज आणायची.
तिनं सायन्स वगळता पाच विषयामध्ये out of hundred out of hundred घेतले.
हां. हं, हं.
अं, ती कधीतरी बोलून दाखवलं तर तुम्हाला कधीतरी वाटलं होतं का एवढ्या विषयात तिला पाचशे?
नाही, नाही. म्हणजे एकदम <chuckles> म्हणजे तो सरप्रायझिंगच होतं ते.
सरप्राईजिंग.
<chuckles> हो, बापरे!
निकाल आला त्या दिवशी काय आनंद होता?
म्हणजे काही श तोंडातून काही शब्दच निघत नव्हता काय. <chuckles> खूप म्हणजे एकदम तो सुखद धक्का म्हणतो ना, तसं तसा दिला तिने. <chuckles>
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.